राजराजेश्वरी प्राथमिक शाळेचं स्नेहसंमेलन उत्साहात. विनायकनगर येथील राजराजेश्वरी बालक मंदिर प्राथमिक शाळेचे स्नेहसंमेलन हुतात्मा स्मृती मंदिर इथं उत्साहात पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अध्यक्ष अण्णाराव कुंभार होते. प्रमुख अतिथी the art of living Dev Goski, Anupama Goski यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी माता पालक संघाचे सदस्य शीतल पवार, प्रेमा कुंभार, पालक शिक्षक संघाचे सदस्य ज्योतिबा खटाळ, संस्थेच्या खजिनदार ललिता कुंभार, सेवानिवृत्त मुख्याध्यापक विजयकुमार हुल्ले, नेताजी प्रशालेचे मुख्याध्यापक रविशंकर कुंभार, प्राथमिक प्रशालेचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर म्हेत्रे, संगीता विद्यालयाचे संचालक विश्वाराध्या मठपती, नेताजी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली कुंभार यांनी प्रास्ताविकेतून शाळेचं अहवाल वाचन केले. त्यानंतर पीपीटीद्वारे शाळेत राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती दाखवण्यात आली. स्नेहसंमेलनात जगाला तुझ्या रूपाचा, डान्स का भूत, अंगारू का अंबरसा, नाना नानी दादा दादी, श्रीराम गाणे, तारक मेहता का उलटा चष्मा, आरंभ है प्रचंड, नेताजी, पिचली माझी बांगडी, धनगरवाड्यात सणांची ओळख, शिवरायांचा इतिहास, ढोलीडा ढोल बाजे, बम बम बोले, कराटे प्रात्यक्षिक आदी विविध गाण्यांवर नृत्य सादर केले. स्नेहसंमेलनात बालवाडी ते सातवी पर्यंतच्या तीनशे तीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केदार कुंभार यांनी केले. सांस्कृतिक कार्यक्रमाचं निवेदन सुजाता फुलारी व उज्ज्वला भांड यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी वृंदांनी परिश्रम घेतले.